नववी पास तरुणाचा बनावट नोटांचा छापखाना सुरू होता. लाखो रुपयांच्या नोटा त्याने आणल्या चलनात. पोलिसांनी घेतले प्रफुल्ल पाटीलला ताब्यात. तळोजा परिसरात तोंडरे येथे एका तरुणाकडे बनावट नोटा असल्याची माहिती गुन्हे शाखेच्या मध्यवर्ती कक्षाला मिळाली होती. त्याद्वारे सहाय्यक आयुक्त अजयकुमार लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील शिंदे, सहाय्यक निरीक्षक हर्षल कदम यांच्या पथकाने बुधवारी रात्री सापळा रचला होता. यामध्ये तळोजा MIDC परिसरातून प्रफुल्ल गोविंद पाटील (वय वर्ष 26) याला ताब्यात घेतले. त्याची अंगझडती घेतली असता काही बनावट नोटा मिळाल्या. त्यानुसार त्याच्या घराची झडती घेतली असता बनावट नोटांचा छापखाना उघडकीस आला. त्याने छापलेल्या 2 लाख रुपयांच्या १,४४३ बनावट नोटा आढळल्या. त्यामध्ये 50च्या ५७४, 100च्या 33 व 200च्या ८५६ बनावट नोटांचा समावेश आहे. प्रफुल्ल हा घरच्यांपासून एकटाच वेगळा राहतो. आर्थिक चणचण भागवण्यासाठी त्याने बनावट नोटा कशा तयार करायच्या याची माहिती यूट्यूबवर मिळवली होती. त्यानंतर नोटा बनवण्यासाठी त्याने कॉटन पेपर, प्रिंटर, स्कॅनर, नोटेवर चिटकवण्यासाठी हिरव्या रंगाची प्लास्टिकची पट्टी अशा साहित्यांची त्याने जमवाजमव केली होती. याद्वारे त्याने 10, 20, 50, 100 व 200 रुपयांच्या बनावट नोटा तयार करण्यास सुरुवात केली होती. मागील 1.5 महिन्यात त्याने 1 लाखाहून अधिक किमतीच्या बनावट नोटा वापरात आणल्या. मात्र काही व्यक्तींना त्याच्याद्वारे वापरण्यात येत असलेल्या नोटांवर संशय आल्याने त्यांनी पोलिसांना कळवले असता त्याचा भांडाफोड झाला. या प्रकरणी प्रफुल्ल पाटीलवर तळोजा पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. Bureau report, Taloja, Panvel Varta news.